पुढील बातमी येत आहे YAVATMAL जिल्ह्यातील महागाव गावातून. या ठिकाणी दोन्ही दरोड्यांचा छडा लावण्यास पोलिसांना यश आलं आहे. चार आरोपींना अटक करून चौतीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथील दरोडा टाकून तेहतीस लाख पन्नास हजार व खडका फाटा येथून सोळा क्विंटल मासे पळवून नेले होते. या दोन्ही प्रकरणाचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले आहे. चिल्ली प्रकरणात तीन लाख सत्याऐंशी हजाराची रोकड जप्त करण्यात आली आहे. तर मच्छी चोरीत तीस लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रवीण धोत्रे वय वर्ष अठ्ठावीस, राहणार कोळीटेंबे, तालुका महागाव, शिवाजी शेळके वय वर्ष तीस, राहणार माळेगाव, तालुका कळमनुरी यांनी चिल्ली येथील दरोडा प्रकरणात तर मोहम्मद कुतुबुद्दीन वय वर्ष सव्वीस, राहणार नांदेड, अशफ अशफ खान परवेज खान वय वर्ष सत्तावीस, राहणार नांदेड यांना मा मासोळी वाहन चोरी प्रकरणात अटक करण्यात आली आहे. या दरम्यान अधिकची माहिती देताना यवतमाळचे पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी अधिकची माहिती दिली आहे. बघूयात.
रात्री दरम्यान पोलीस ठाणे महागाव हद्दीतील ग्राम चिल्ली इजारा गोकुळवाडी शेतशिवारात राहणारे संतोष कुमार मनोहर पांडे यांच्या घरी अज्ञात सहा ते सात आरोपितांनी संतोष कुमार पांडे व त्यांचे कुटुंबीय यांना मारहाण करून दरोडा टाकला होता व नगदी रक्कम व सोन्या चांदीचे दागिने असे एकूण तेहतीस लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जबरीने चोरून नेला होता. सदर प्रकरणी संतोष कुमार पांडे यांनी दिनांक नऊ सहा दोन हजार चोवीस रोजी पोस्टे महागाव येथे तक्रारीवरून आरोपीविरुद्ध अपक्रमांक तीनशे अठ्ठ्याऐंशी क्रमांक ऑब्लिक चोवीस कलम तीनशे सत्त्याण्णव भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये आपल्या YAVATMAL जिल्हा पोलीस दलांच्या विविध टीम, महागाव पोलीस स्टेशनच्या टीम आणि त्याचबरोबर आपल्या YAVATMAL एल सी बीच्या सगळ्या टीम काम करत होते आणि याच्यामध्ये तागुशामधील पोऊपनी धनराज हाके व त्यांच्याकडील जे टीम आहे त्यांना याच्यामध्ये आवश्यक ज्या तांत्रिक बाबी पडताळून आजूबाजूच्या गाव परिसरातून गोपनीय माहिती घेतली आणि त्यामधनं आपल्याला आज रोजी आरोपी प्रवीण विष्णू धोत्रे वय अठ्ठावीस वर्ष, राहणार काळी टेंभी, तालुका महागाव याला गोपनीय माहितीवरून तागुशाच्या पथकाने ताब्यात घेतल्यानंतर यांनी सदरचा प्रकरण म्हणजे सदरचा दरोडा टाकल्याची कबुली दिलेली आहे. आणि त्याचबरोबर गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व गुन्ह्यातील नगदी असा एकूण तीन लाख सत्याऐंशी हजार रुपयाचा आज रोजी मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर सगळे आरोपी, इतर जे आरोपी आहेत ते सुद्धा निष्पन्न करण्यात आलेले आहे. आणि आत्ता गुन्ह्यातील आरोपी शिवाजी लक्ष्मण शेळके वय तीस वर्ष, राहणार माळेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली या तागुशाकडील पथकाने भिवंडी मुंबईतून आज रोजी ताब्यात घेतलेले आहे.
आणि इतर सर्व या दरोड्यातील जो मुद्देमाल गेलेला आहे पांडेंकडला, त्याच्यामध्ये अधिक आपला तपास सुरू आहे. या दोन दिवसामध्ये आपण या आरोपींना आता प्रोड्यूस पण करू आणि या दोन ते तीन दिवसामध्ये अशी आपल्याला होप आहे की शंभर टक्के याच्यामध्ये रिकव्हरी होईल.